शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आजची बातमी ही तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे, कारण याचा संबंध थेट तुमच्या पीक विम्याशी, नुकसान भरपाईशी आणि शासनाच्या प्रत्येक योजनेशी आहे. होय, मी बोलत आहे ई पीक पाहणीबद्दल. खरीप हंगाम दोन हजार पंचवीसची ई पीक पाहणी कधी, का आणि कशी करायची आणि त्यात कोणते मोठे बदल झाले आहेत हे समजून घेणं आता पूर्वीपेक्षा खूपच जास्त गरजेचं झालं आहे. चला सविस्तर जाणून घेऊया. सर्वात आधी एक गोष्ट कायमची लक्षात ठेवा. पीक विमा, कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ, नैसर्गिक आपत्तीची नुकसान भरपाई किंवा पीक कर्जासारख्या महत्त्वाच्या बाबींचा लाभ आता पूर्णपणे तुमच्या ई पीक पाहणीच्या नोंदीवर अवलंबून असणार आहे. कारण केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक या नवीन प्रणालीमुळे ई पीक पाहणीला अनमोल महत्त्व आले आहे. तुम्ही ई पीक पाहणी केल्यानंतर तुमचा सर्व डेटा ॲग्रीस्टॅकला जातो आणि तो तुमचा फार्मर I डीशी जोडला जातो. याचा अर्थ असा की तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर जरी एखाद्या योजनेसाठी अर्ज केला तरी तुमच्या पिकांची माहिती आपोआप तुमच्या फार्मर I डीद्वारे तिथे घेतली जाईल. थोडक्यात सांगायचं झालं तर ई पीक पाहणी करणे आता पूर्वीपेक्षा कित्येक पटीने महत्त्वाचे आणि अनिवार्य झाले आहे. आता यावर्षी एक मोठा बदल झाला आहे, तो म्हणजे येत्या खरीप हंगामापासून म्हणजेच दोन हजार पंचवीसपासून ई पीक पाहणी ही डी सी एस म्हणजेच डिजिटल क्रॉप सर्वे या एका नवीन ॲप्लिकेशनच्या माध्यमातूनच केली जाणार आहे. जुने ॲप आता चालणार नाही. या संदर्भात एक तातडीची सूचना आहे जी तुम्ही नीट लक्षात घ्यावी. येत्या एकवीस जुलै ते एकतीस जुलै या कालावधीत ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन तांत्रिक कारणास्तव बंद ठेवण्यात येणार आहे. कारण एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून खरीप हंगाम दोन हजार पंचवीसची ई पीक पाहणी या नव्या ॲपद्वारे नव्याने सुरू केली जाणार आहे. ही प्रक्रिया एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या पंचेचाळीस दिवसांच्या कालावधीत पार पाडली जाईल. शासनाने यावर्षी शंभर टक्के ई पीक पाहणीचे उद्दिष्ट ठेवले आहे आणि हे काम यशस्वी करण्यासाठी सहाय्यकांना दिल्या जाणारे मानधनही दुप्पट करण्यात आले आहे. यावरून या कामाचे गांभीर्य तुमच्या लक्षात आले असेल. या ई पीक पाहणीमध्ये तुम्ही तुमच्या खरीप पिकांची नोंद, मग ते एकच पीक असो किंवा मिश्र पीक असो, ते करू शकता. सोबतच तुमच्या फळबागा, तुमच्या शेतातील विहिरी, बोरवेल आणि अगदी बांधावरच्या झाडांची नोंदही तुम्ही यामध्ये करू शकता. आता प्रश्न पडेल की हे करायचं कसं? जर तुम्हाला स्वतः ई पीक पाहणी करणे शक्य नसेल तर काळजी करू नका. तुम्ही घरातील तरुण मुलामुलींची मदत घेऊ शकता किंवा तुमच्या गावातील जे सहाय्यक आहेत त्यांच्या मदतीने हे काम नक्की पूर्ण करून घेऊ शकता. पण एक गोष्ट पुन्हा सांगते, या नोंदीशिवाय तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणे जवळपास अशक्य होईल. त्यामुळे एक ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या या अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी आत्तापासूनच तयार रहा आणि आपली माहिती अचूक नोंदवली जाईल याची खात्री करा. तर ही होती ई पीक पाहणी संदर्भातील अत्यंत महत्त्वाची माहिती आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.